हे सगळं खूप गोंधळात टाकणारं आहे. शिवाजी महाराजांवर भाषण हे तर सगळ्यांनाच माहीत आहे.
अरे रिया, इथे कशी काय? इतक्या उशिरा का?
अरे ली, उद्या शिवाजी महाराजांवर भाषण आहे, पण जितकं वाचन तितकं गोंधळच होतोय.
तुला मदत करू का?
तू चीनवरून आलायस. शिवाजी महाराजांबद्दल तुला काय माहिती?
कदाचित जास्तच. पहिल्यांदा मी त्यांच्याबद्दल चीनमध्ये ऐकलं होतं. त्यांनी मला प्रेरणा दिली होती. स्वातंत्र्याची, सन्मानाची. ते कोणत्या देशासाठी नव्हते, ते नेतृत्वासाठी होते.
त्यात काय वेगळं होतं तेव्हा?
त्यांनी 16व्या वर्षात तलवार घेतली. मुघलांसारख्या साम्राज्याशी लढणं सोपं नव्हतं. पण त्यांचा विश्वास, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे, आणि ते त्यांच्या रक्तातच होतं.
मला फक्त पाठ्यपुस्तकातले तथ्य आठवतात. शिवनेरी किल्ला, 1674 राजवाड इतकंच.
तथ्य महत्वाचे आहेत, पण भावना त्याहून जास्त. त्यांनी कधीही आपल्या लोकांवर अन्याय केला नाही. स्त्रियांचा सन्मान त्यांच्यासाठी धर्मासारखा होता. तुला माहिती आहे का, अफजल खानाशी भेटायच्या वेळेस शिवाजी महाराजांना चारी बाजूनी वेढले होते, पण त्यांनी वाघनख आणि कट्यार वापरून एकाच वारामध्ये नाश केला होता.
तू इतकं सविस्तर कसं जाणतोस?
त्यांची कहाणी फक्त भारताची नाही, तर प्रेरणेची आहे. मी आजही विचार करतो की असे नेते असते तर जग किती बदललं असतं.
तू मला माझ्या इतिहासाशी ओळख करून दिलीस. ली, मी फक्त त्यांचं नाव ओळखायचे, पण तू त्यांचा जज्बा समजतोस.
रिया, तुला माहिती आहे का, कधी कधी दूरच्या माणसांना जवळच्या गोष्टी चांगल्या कळतात.
उद्याच्या भाषणापूर्वी मला आत्ता भीती नाही. मी फक्त तारखा नाही, त्यांचे विचार मांडेन.
शिवाजी महाराज फक्त तथ्य नाही, भावना आहे आणि भावना मनापर्यंत पोहोचतात.
तुला माहिती आहे ती शिवाजी महाराजांची तलवार?
हो, मला माहिती आहे, जिच्यामुळे आज स्वराज्य उभे आहे आणि ती तुझ्यात पण आहे.
ली, तू शिवाजी महाराजांबद्दल इतकं मनापासून सांगतोयस. काय खास होतं त्यांच्या राजवाडीत?
रिया, राजवाड फक्त राजा होण्याची विधी नव्हती, ती स्वप्न पूर्ण होण्याची गोष्ट होती. एक मराठा ज्याच्याकडे काही नव्हतं, पण त्यांनी स्वतःच्या लोकांसाठी स्वराज्य उभं केलं.
स्वराज्य?
हो, 1674 मध्ये रायगडावर छत्रपती शिवाजी महाराज पहिल्यांदा स्वराज्याचे भारतीय राजा झाले. 500 वर्षाच्या गुलामीनंतर.
तुला हे सगळं इतकं महत्वाचं का वाटतं?
You know what Riya, मी परदेशातून आलोय. मला स्वातंत्र्याचे खरे मूल्य समजले, जे छत्रपती शिवाजी महाराजांनी 300 वर्षापूर्वी उभारले होते.
कधीच विचार केला नव्हता की एक चिनी मित्र मला माझ्या वारसाशी जोडेल. शिवाजी महाराज फक्त एक नाव नाही, एक विचार आहे आणि तो विचार धर्म, जाती, देशाच्या पलीकडे आहे.
शककर्त्यांचा मेरुमणी तू, राजर्षींचा राजा, युगंधरांचा योगी अन तो सामर्थ्याचा सर्जा.